नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्याची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. बीडच्या परळीत दुचाकीचा भीषण अपघात झाला आहे आणि या अपघातात दोन व्यक्ती जागीच ठार झाले आहे. परळीतील जुने थर्मल पॉवर स्टेशनच्या जवळच असलेल्या उड्डाण पुलावर अपघात झाला आहे. या अपघातात दोघेजण जागीच ठार झाले आहेत. दरम्यान अपघातामुळे रस्त्यावर वाहनांची रांग लागल्या होत्या आणि यामुळंच मोठी कोंडी देखील निर्माण झाली होती. मात्र यानंतर मृतांची नावे देखील पुढे आली आहेत. यामध्ये पहिला मृत्यू झालेला आहे जब्बार सय्यद, 75 वर्ष, राहणार बरकतनगर, परळी. तर दुसरा मृतदेह आहे अजय चौधरी, मुंबई. असे या दोन मृत झालेल्या व्यक्तींचे नाव आहे. तात्काळ या ठिकाणी पोलिसांनी धाव घेत ठिकाणाचा पंचनामा करत दोन्हीही मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. मात्र या अपघातानंतर काही वेळ बघ्याची गर्दी देखील निर्माण झाली होती.